Hey guys, welcome to my new vlog. So आज आपण आलो आहोत नाशिक शहरामधील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी.
वातावरण बघू शकता तुम्ही किती सुंदर झालं आहे. नुकताच इथे पाऊस पडून गेलेला आहे आणि खूप सुंदर वातावरण, सर्व ठिकाणी ग्रीनरी दिसते. आणि त्र्यंबकेश्वरमध्ये प्रचंड गर्दी आहे, कारण की श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे, त्यामुळे सर्व लोक भाविक महादेवांचं दर्शन घेण्यासाठी आले. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे, इथून एंट्री असते मंदिरात दर्शन घेण्यासाठी. आतमध्ये जाऊन दाखवू नाही शकत, कारण की आतमध्ये फोटो, व्हिडिओ किंवा शूटिंग वगैरे काढण्यास सक्त मनाई आहे.
तर दर्शन झालेलं आहे आमचं आणि गर्दी म्हणजे खूप गर्दी होती, लांबच लांबा रांगा होत्या. सो पुढे देखील असं ऐतिहासिक मंदिरं खूप आहे, आपण ते बघूया.
हे आहे कुशावर्त तीर्थ. हे त्र्यंबकेश्वर शहराच्या मध्यभागी आहे व त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगापासून अंदाजे 300 ते 350 मीटर अंतरावरती आहे. महादेवांचं दर्शन घेऊन त्यांना बेलपुष्प अर्पण करून आम्ही निघालो घरच्या प्रवासाला. बाहेर आल्यावरती आम्ही एक दुकानासमोर थांबलो प्रसाद घेण्यासाठी. आणि त्र्यंबकेश्वरच्या प्रसादाची एक अशी खासियत आहे की ते आपल्यासमोर प्रसाद बनवतात. जसं पुढे एक बघा तुम्ही एक कढई ठेवली, त्या कढईमध्ये फ्रेश प्रसाद बनतो आणि तोच ते काढून पॅकेटमध्ये पॅक करताय.
तुम्हाला इथे असे पंचधातूच्या अंगठ्या, चंदनाचा गंध, त्याचबरोबर लहान मुलांचे खेळणी वगैरे किंवा हँडमेड इथे पर्स वगैरे पण बघा किती सुंदर सुंदर आहे. हे सर्व हँडमेड आहे.